देशातल्या तमाम शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. प्रत्येक शेतकरी ज्याची चालकाप्रमाणे वाट पाहतो तो मान्सून देवभूमीत म्हणजेच केरळमध्ये दाखल झाला आहे. होय, आठवडाभर आधीच मान्सून केरळमध्ये पोचला आहे आणि त्याची वाटचालही गतीने सुरू आहे. केवळ शेतीचेच नाही तर संपूर्ण देशाचे अर्थकारण ज्यावर अवलंबून असते तो मान्सून दोन हजार नऊ नंतर म्हणजे सोळा वर्षांनी वेळेपूर्वीच केरळमध्ये दाखल झाला आहे. काय आहे मान्सूनची यंदाची स्थिती आणि त्याच्या आगमनाचा इतिहास, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. भारतीय हवामानशास्त्रज्ञ विभागाने शनिवारी केरळमध्ये मान्सून दाखल झाल्याची अधिकृत घोषणा केली. दोन हजार नऊ नंतर पहिल्यांदाच नैऋत्य मान्सूनी वारे भारतीय मुख्य भूमीवर तेवीस मे रोजी दाखल झाले आहेत. सामान्यतः नैऋत्य मान्सून एक जून रोजी केरळमध्ये दाखल होतो आणि आठ जुलैपर्यंत संपूर्ण देश व्यापतो. सतरा सप्टेंबरच्या सुमारास तो वायव्य भारतातून माघार घेण्यास सुरुवात करतो आणि पंधरा ऑक्टोबरपासून तो भारताच्या मुख्य भूमीवर माघारी परततो. गेल्या वर्षी तीस मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल झाला होता. दोन हजार तेवीसमध्ये आठ जून, दोन हजार बावीसमध्ये एकोणतीस मे, दोन हजार एकवीसमध्ये तीन जून, दोन हजार वीसमध्ये एक जून, दोन हजार एकोणीसमध्ये आठ जून आणि दोन हजार अठरामध्ये एकोणतीस मे रोजी तो केरळमध्ये दाखल झाला होता. एकोणीसशे पंच्याहत्तर पासून उपलब्ध असलेल्या आकडेवारीवरून असे दिसून आले की मान्सून एकोणीसशे नव्वद साली नेहमीच्या तारखेच्या तेरा दिवस आधी म्हणजेच एकोणीस मे रोजी केरळमध्ये पोहोचला होता. हवामानशास्त्रज्ञांच्या मते देशभरात पावसाची सरासरी आणि मान्सूनचे आगमन याचा काहीही संबंध नसतो. तो उशिरा आला तरी सरासरी गाठू शकतो आणि लवकर आला तरी सरासरी इतका पडेल याची काही खात्री नसते. शिवाय केरळमध्ये जरी तो लवकर आला तरी त्याची वाटचाल गतीने राहील असे नसते, कारण मान्सूनच्या वाटचालीवर अनेक पर्यावरणीय घटक परिणाम करत असतात. एप्रिलमध्ये हवामान खात्याने यंदा मान्सून सरासरीपेक्षा जास्त असेल असा अंदाज वर्तवला आहे. हवामान खात्याच्या मते पन्नास वर्षांच्या सरासरी सत्याऐंशी सेमींच्या शहाण्णव टक्के ते एकशे चार टक्के दरम्यानचा पाऊस हा सामान्य मानला जातो. दीर्घकालीन सरासरीच्या नव्वद टक्क्यांपेक्षा कमी पाऊस हा कमी मानला जातो. नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के दरम्यानचा पाऊस हा सामान्यापेक्षा कमी मानला जातो आणि एकशे पाच ते एकशे दहा टक्के दरम्यानचा पाऊस हा सामान्यापेक्षा जास्त मानला जातो आणि एकशे दहा टक्क्यापासून अधिक पाऊस पडला तो अतिरिक्त मानला जातो. भारतात दोन हजार चोवीसमध्ये नऊशे चौतीस पूर्णांक आठ मिमी पाऊस पडला, जो सरासरीच्या एकशे आठ टक्के आणि दोन हजार वीस नंतरचा सर्वाधिक पाऊस मानला गेला. दोन हजार तेवीसमध्ये आठशे मिमी पाऊस पडला, जो सरासरीच्या चौऱ्याण्णव पूर्णांक चार टक्के आहे. दोन हजार बावीसमध्ये नऊशे चोवीस मिमी, दोन हजार एकवीसमध्ये आठशे सत्तर मिमी आणि दोन हजार वीसमध्ये नऊशे अठ्ठावन्न मिमी पाऊस पडला. भारताच्या कृषी क्षेत्राचा म्हणजे देशाच्या एकूण लोकसंख्येच्या बेचाळीस टक्के तो उपजीविकेला प्रमुख आधार आहे आणि देशाच्या जी डी पीमध्ये अठरा पूर्णांक दोन टक्के इतका त्याचे योगदान आहे. म्हणूनच भारतीय उपखंडांसाठी मान्सूनचा पाऊस हा महत्त्वाचा मानला जातो.